नमस्कार. आज शिवजयंती निमित्त आपण हॉटेल राजुरी या ठिकाणी आलेलो आहे. तर यांनी एक शिवजन्म दिवस असल्यामुळं, शिवाजी महाराजांचा उत्सव असल्यामुळं यांनी आज एक नवीन संकल्पना केलेला आहे. तर त्यासाठी आपण त्यांना भेट द्यायला आलो आहे. तर नमस्कार ताई, काय नाव आपलं?
रुपाली शैलेश सोनवणे.
अच्छा, काय संकल्प केला आहे आपण?
आज आपल्या नवीन हॉटेलला 2 महिने पूर्ण झाले आहे. आज शिवजयंती निमित्त आपण आजचे दिवस शिवभक्तांना आज
सर्व शिवभक्तांना फ्री चहाचा आम्ही नियोजन केलं.
फ्री चहा देण्याचा प्रयत्न उपक्रम साजरा केला आहे.
अच्छा, तर 2 महिने या हॉटेलला पूर्ण झालेत आणि त्यासाठी आपण यांनी रुपालीताई सोनवणे आणि शैलेश सोनवणे या दोघांनी एक नवीन उपक्रम केला आहे. आज दिवसभर त्यांनी चहा फ्री देण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. काय नाव आपलं?
माझं नाव अनिश दौलत कडला.
अच्छा, राहणार?
राहणार इथलेच आम्ही, राजुरीचे.
तर काय वाटतंय तुम्हाला या संकल्प?
मला फार अभिमान वाटतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जुन्नरमध्ये शिवनेरी किल्ला आहे आणि ह्या तालुक्याचे आम्ही राजुरीचे रहिवासी आहोत. आम्हाला याचा फार अभिमान आहे. आणि आज शिवजयंती असल्यामुळे ह्या लोकांनी जो चहा ठेवलेला आहे मोफत, आणि त्यातल्या त्यात राजुरी हॉटेल ह्या नावाने फार मोठं काहीतरी वलय निर्माण होणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचा आनंद होणार आहे. कारण आमच्या ह्या हॉटेल्स भरपूर आहेत, पण राजुरी ह्या नावाने नव्हतं. पण आज जे राजुरी हॉटेल राजुरी ह्या नावाने हॉटेल आहे, हे फार भविष्यकाळामध्ये फार सुखकारक होणार आहे. कारण आज शिवजयंती आहे आणि ह्या लोकांनी आम्हाला सगळ्या राजुरीकरांना आणि जे भाविक येणार आहेत जयंतीला, जयंती उत्सवाला, शिवजयंती उत्सवाला, ते फ्रीमध्ये भेटणार आहे चहा मोफत. तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, आनंद घ्यावा.
कशी क्वालिटी वाटली आपल्याला?
फार सुंदर आहे क्वालिटी आणि नवीनच हॉटेल आहे, 1 महिना झाला आहे, पण हळूहळू ते व्यवस्थित होणार आहे अशी आम्हाला शाश्वती आहे.
धन्यवाद.